VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
videocon कंपनी कामगारांचे उपायुक्त कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू. videocon कंपनीचे कामगार गेल्या 15 दिवसांपासून कामगार उपायुक्त कार्यालयासमोर साखळी उपोषणाला बसले आहेत. या कामगारांचा विषय आहे की videocon कंपनीचे मालक अक्षय राजकुमार धूत हे बाकीच्या लोकांना फंड देतात, पण कामगारांवर मात्र लक्ष देत नाहीत. औद्योगिक न्यायालयाचे आदेश असूनही त्या आदेशाची अवहेलना करून कामगारांचे काम आणि पगार दिलेला नाही. छत्रपती संभाजीनगर कामगार उपायुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांनी जाऊन त्या कंपनीची पाहणी केली, त्यांना कंपनी बंद दिसली आहे. तरी कामगार उपायुक्त कार्यालय असो किंवा कामगार उपायुक्त कार्यालय मुंबई असो, यांनी विचार करून पत्र देऊन कंपनी बंद करतो असे काहीच सांगितलेले नाही. कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे, त्यामुळे उपोषणाला बसलो असल्याची माहिती videocon एम्प्लॉईज युनियन अध्यक्ष गजानन खंदारे यांनी दिली आहे. VIS 24 ताससाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
काय सांगाल, आपल्याला 1500 दिवसापेक्षा जास्त दिवस झालेले आहे, तरी शासन आपल्याकडे दुर्लक्ष करते, कसं बघता आपण याकडं?
कारण की आम्ही जे कामगार आहोत, आमचा जो कामगारांचा जो विषय आहे आणि आमच्या कामगारामध्ये प्रत्येक पक्षाचा तटागटाचा हा कामगार या संघटनेमध्ये आहे आणि आमची जी संघटना आहे videocon ग्रुप एम्प्लॉईज युनियन, या संघटनेवर म्हणजे ते कंपनी धूत साहेबांची जी कंपनी आहे videocon, या कंपनीचे जे मालक आहेत ते आमच्या मेसर्स ऑटोकारचे मालक अक्षय राजकुमार धूत, अनिरुद्ध वेणुगोपाल धूत, तर हे लोक जे आहेत तर हे लोक बाकीच्या पक्षाला फंड देतात आणि फंड दिल्यामुळं त्या पक्षांना म्हणजे इलेक्शनचा खर्चा वगैरे हे सगळं सांभाळतात. त्याच्यासाठी आमच्या कामगारांना हे लोक कुठल्याही प्रकारचं आमच्यावर लक्ष देत नाहीत किंवा काही नाही. कामगार राज्यमंत्री यांनी सांगितलं की यांच्या बच्चू कडू असताना 25/8/2020ला की यांच्यामध्ये मध्यस्थी करून यांचा प्रश्न मिटवा, पण अद्यापपर्यंत आमचा कोणीही प्रश्न मिटवायला तयार नाही. आज आमच्या उपोषणाला 4 वर्षे 1556 दिवस झाले तरी कोणी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि मराठा आरक्षण म्हटलं की हे एक इलेक्शनचा अजेंडा आहे, याच्यामधून या राज्यकर्ते लोकांना मतदान भेटते, त्याच्यासाठी त्यांनी मराठा आरक्षण विषयी काही ना काहीतरी निर्णय घेतला.
मागणी काय मागणी घेऊन तुम्ही उपोषणाला बसलेले आहे?
आमची मागणी हेच आहे की आमचा काम आणि आमचा पगार दिलेला नाही. माननीय औद्योगिक न्यायालयाचा आदेश असूनही, हायकोर्टाचा आदेश असूनही, सुप्रीम कोर्टाचा आदेश असूनही त्या आदेशाची अवहेलना करून या लोकांनी आजपर्यंत आम्हाला आमचा काम आणि पगार दिलेला नाही. बरेचसे कामगार आमच्यातले मरणसुद्धा पावले, तरी त्यांचा कुठल्याही प्रकारचा कंपनीने एक रुपयाचा हिसाब दिलेला नाही. कामगार उपायुक्त कार्यालयाने त्यांची पाहणी केली असता त्यांना कंपनी बंद दिसली, पण अद्यापपर्यंत त्यांनी कुठल्याही कामगार उपायुक्त कार्यालय असो किंवा कामगार आयुक्त कार्यालय मुंबई असो यांना कुठल्याही प्रकारचं पत्र देऊन आम्ही रीतसर कंपनी बंद करतो असंही त्यांनी काही सांगितलेलं नाही. आणि आमच्या कामगारांना कोणीही आमच्यावर लक्ष द्यायला तयार नाही आणि त्या अनुषंगानं आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही परेशान आहोत. एक दिवस आम्हाला आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे आणि आत्मदहनापेक्षाही आम्ही आता सध्या खचून गेलेले आहोत, कारण आमच्याकडं कामही नाही आणि पैसाही नाही.
आता गेले काय 4 वर्ष तुम्हाला या उपोषणाला झालेले आहे, कोणताही तोडगा निघत नाही. वारंवार तुम्हाला आश्वासन देखील बच्चू कडू यांच्याकडून आले. आता पुढे किती दिवस?
आता ह्याच्यामध्ये असं प्रकरण आहे की आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि त्या संविधानावर आम्ही एक कामगार म्हणून आमचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाखातीर की न्याय आम्हाला एक दिवस जरूर मिळेल. मग या ठिकाणी 4 वर्षे हो, 4.5 वर्षे हो किंवा येणारे 10 वर्षे हो, आम्ही आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन, आमचं उपोषण आम्ही माघार घेणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही आमचं आंदोलन करत राहू.
कोर्टाचे आदेश असताना सुद्धा कामगार आयुक्त ऐकत नाही, तर आपण याकडे कसं बघता?
कोर्टाचे आदेश असताना कामगार आयुक्त ऐकत नाहीत, मालक ऐकत नाही. याच्यासाठी आम्ही त्या आदेशाच्या अनुषंगानं लेबर कोर्टामध्ये कंटेम्पटसुद्धा दाखल केलेले आहेत. क्रिमिनल कोर्टात कंटेम्प्ट दाखल करूनही त्याच्यामध्ये नोटीस निघालेल्या आहेत. नोटीस निघाल्या, पोलीसवाले नोटीस घेऊन जातात, वापस येतात, पण कुणीही त्या धूतला, अक्षय धूत असो, अनिरुद्ध धूत असो, यांना कोण्याही पोलीस प्रशासनाची पकडून आणण्याची अद्यापपर्यंत हिंमत होत नाही आहे. आणि ते लोक उद्योगपती असल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझ्यासारख्या कामगारांना 389, 307चे गुन्हे खोटे दाखल केले आणि जेलमध्ये सुद्धा आम्हाला पाठवलं आणि आजही माझ्यावर कारवाई.
किती कामगार आहे तुम्ही, किती दिवसापासून?
आम्ही 340 कामगार आहोत आणि आम्ही 2019 पासून या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहोत.
आपलं नाव?
माझं नाव आहे गजानन बंडू खंदारे, अध्यक्ष videocon group employees union.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.